राहिले असते तर 2 दिवस. आ आई तू तरी राह. नाही जमत ना हो बाई शांता, नाही जमत. आता तू बोलावली हळदी कुंकू आले, आलो, झालं ना हळदी कुंकू, आता झालं. आता राहून काय करू आता? हं? आता गव्हाले पाणी गिनी बोलते बाबा तुये. हा तर माया इकडे राहणं जमन काय? तू राह नाही तर मग शोभा, आईले जाऊ दे, तू राह. हं? आता राधाची परीक्षा चालू आहे ना, मी कशी राहू बापा? परीक्षा आहे ना तिची चालू. नाही राहिली असती परीक्षा तर राहून गेली असती. आणि तिच्या बाबाले तुमच्या भावाले बी नाश्ता टिफिन सगळं बनवून पाहिजे द्यायले. हा ऑफिसला जाते तर आईच्या इकडून होईन का एवढं? नाही होणार ना, म्हणून नाही राहत आता बाई, नाही राहत. वाईट नको वाटून घ्या, नाही राहणं होत. बरं निघतो आम्ही, चला आई, लवकर गाडी भेटली पाहिजे. तुम्ही सुशीलाबाई तुम्ही जातो जातो करता, तुम्ही तरी राहून जा, उद्या जा सकाळीच ना. हाय आता सोबती मले तिथवरी तर मी काय ले राहू शांताबाई, उद्या मले बी मा बँकेत जावं लागते ना. हाय सोबती आता तर चालली जातो ना, नाही तर मी राहत होती, पण आता सोबती हाय तिथवरी तर सोबती असल्यावर मी राहू नाही, नाही जमत, मी चालली जातो मी. हो हॅलो,
येईन बाई, शांताबाई, मी बोलून राहिलो गौरीचे बाबा.
हा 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 बोला बोला भाऊ बोला.
शांताबाई मी एवढंच म्हणतो, गौरीची आई आली आहे का? आली आहे का गौरीची आई? म्हणत होती फोन करून मले का बा शांताबाईच्या घरी जातो म्हणे, गौरीच्या घरी चालली म्हणे. आली काय, पोचली काय?
हो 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 भाऊ हो, पोचल्या पोचल्या त्या. हळदी कुंकूचा कार्यक्रम बी झाला आणि आता निघून बी राहिले त्या. हो येते येते घरी घरी. हो
अरे ते तर म्हणे रातभर राहीन म्हणे, आता येतोय म्हणते काय? आता गाडी सापडून काय तिली आता?
आहे ना सोबती आहे, माई आई आणि माय भाऊजाई आहे, तर त्या चालल्या तर सुशीलाबाई बी म्हणते मी चालली जातो म्हणते, सोबती आहे तर म्हणून त्या बी निघाल्या. हो येऊन राहिल्या त्या.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मग शांताबाई चला ठेवतो. हा, तेच म्हटलं पोचली का नाही पोचली बटी म्हटलं म्हणून फोन करून पाहिलं तुम्हाला.
नाही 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 पोचल्या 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 भाऊ पोचल्या, चांगल्यानं पोचल्या त्या. कार्यक्रम झाला आता येतेत बी. हो
ठीक आहे ठीक आहे बाई, ठीक आहे.
<laughs> किती काळजी भाऊले तुमची बाई सुशीलाबाई, किती काळजी भाऊले. <laughs> पोचली का नाही पोचली म्हणून चिंता होत होती त्याले, तर फोन करून विचारलं त्यानं. <laughs> बरं आता जा, पण व्यवस्थित जा गड्या. मी तर म्हणतो राहा, तर तुम्ही राहतही नाही म्हणता, जातोच म्हणता. हो तशीच काळजी राहते त्याले, कुठं गेली मी काय, त्याला वाटते का मी कुठेही चालली जातो काय, तशीच काळजी करते ते. चला मग बाई, चालतं काय तर बाई शांता, चाल मग चालतो. हो ठीक आहे मग आई. आता राधा चाल मग.
गेल्या. मी म्हटलं राहतीन म्हटलं रातभर, तर अजून बरं वाटलं असतं मले. माझी आई बी आली कशी न गेली कशी, गेल्या बी. आणि इकडली भावजाई तर आलीच नाही बापा, हे लाला भाऊच्या इकडली. काय झालं तर फोन आज जाऊ दे, आता नाही लावत फोन. आमंत्रणाला फोन लावा लागते, मग नाही आली तर नाही आली, जाऊ दे, काय फोन लावू, फेक तिकडे. शांताबाई माय कांता ये ना. आई अन वहिनी कुठं आहे? अन तू येईन चहा पेवाले नेतो त्याले. गेल्या त्या तर, माई येईन बी गेली, आई बी गेली न वहिनी बी गेली. गेल्या काय गेले बी? हो ना, राहा म्हटलं नाही म्हणे, राहत नाही म्हणे, गेल्या. काय घोड्यावरच बसून आलत्या काय हो तू येईन बी ना आई बी ना वहिनी बी? हा आले आहे ना गेले तुकडुक तुकडुक. हो ना गेले बापा. म्हणलं जा, जास्त जबरदस्ती नाही केली म्या, जा म्हटलं. आई बी म्हणे पाणी वलते म्हणे, बाबा म्हणे, शोभा म्हणे राधाची परीक्षा आहे म्हणे, त्याचा स्वयंपाक करायला लागते म्हणे. आणि सुशीला बाई म्हणे आता मला सोबती आहे तर मी चालली जातो म्हणे. असं करून एकीमेकीच्या हे करून चालले गेले. जाऊ दे, गेले तर गेले. आणि हे लाला भाऊच्या इकडली तर आलीच नाही बापा. फोन केला होता, येतो फोन करील येतो म्हणे, आलीच नाही. आलं असून कोणी काम करून पाय ना फोन. नाही फोन गिन नाही करून पाय, काम आलं असून कोणी खरंच राहिली नाही येणं झालं. काय आले फोन करून विचारू काऊन नाही आल्या म्हणून. जाऊ दे ठीक आहे, चाल ना तिळगुळ खाजू, लड्डू घेऊन जाय ना तिळाचे. मी आई बनवले हो शांताबाई, ते एकटी तुझ्या जवळ इथं खातच नाही, एकटीच किती खाऊ, किलोचे बनवले ना तसेच डब्बा भरून. राहू दे चालली मी, यायला नेतो म्हणलं गड्या, तीळ लड्डू गिड्डू देतो, चहा गी बनवतो म्हणलं. ये गेले काय, मी तिकडे साडी बदलत राहिली तेवढ्या वेळात ते गेल्या काय. जाऊ दे बरं ठीक आहे. जाऊ दे, येतीनच अजून कधी, आता आहेच काम बोलावल्याचं. हो ना चाल चालली मी.
अरे तू तर आली बी सुशीला, तू तर म्हणत होती का जातो ना रातभर राहतो ना उद्या संध्याकाळी येईन म्हणत होती. गेली बी ना आली बी, जाणं कसं झालं ना येणंही कसं झालं? हा काही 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 एरोप्लेन गेली होती का बुवा, विमानानं गेली होती काय?
ततर ततर नको करा, विमान एरोप्लेन एकच होते. आणि तुमचं काय होय हो? हा तिथं काऊन फोन केला होता? या शांताबाईच्या फोनवर तुम्ही फोन काऊन केला होता माई विचारपूस करायला? पोचली काय आणि मग येत नाही काय? हा काय तुमचं चालू काय आहे तुमचं? लय दिवसाचं तुमचं चालू आहे.
आता तर मला चिंता झाली, तुही चिंता झाली, म्हटलं पोचली का नाही पोचली म्हणून फोन लावून पाहिलो. चिंताही नाही करू, नवऱ्यानं बायकोची चिंताही नाही केली पाहिजे काय? हा चिंता केलं तर ती कुणीही महाबीन आड्याले टांगणं, नाही केली तर ती कुणीही महाबीन जमिनीवर फेकणं. आता नवऱ्यानं करावं तर करावं काय? हा
एवढीच तुम्हाला चिंता होती तर माझ्याजवळ बी फोन होता ना, माझ्या फोनवर काऊन नाही तुम्ही फोन केला? शांताबाईला काऊन विचारपूस करून राहिले तुम्ही? मी काय काय रेगिस्तान मध्ये गेली होती का मी? फोन नव्हता का माझ्याजवळ? माझ्या फोनवर काऊन नाही फोन केला तुम्ही?
आता म्हटलं तू फोन बिजी आहे का काय आहे बुवा म्हणून शांताबाई लावून पाहिलो, पोचली का माय बायको म्हटलं. काही गलत केलो का, काही गलत विचारलो काय?
तर गलतच केला तुम्ही. काय त्याच्या फोनवर फोन केला? माझ्या फोनवर नाही का? एवढाही विश्वास नाही का तुमचा? मी का पागल आहो का? मी पोहोचणार नाही? मेंढाड आहो का मी? हा जातो कुठं म्हणलं ना, कुठंच्या कुठं चालली जाईन, कुठे चालली, कुठं जात, कुठं जाणार होती मी? काय खोटे बोलली का तुम्हाला? असं वाटलं काय तुमच्या मनात काही काही काळा वेळा आला काय? काही खोटे बोलून गेली कुठं? काही हिच्या पश्चात हिचा पत्ता काढतो का? शांताबाईच्या घरीच गेली खरंच का अजून कुठं गेली? हा असं वाटलं का तुम्हाला? असं वाटलं असं ना गौरीचे बाबा, आता हे वय नाही आहे आपलं, हे वय नाही आहे, हे वय आता नातू नात्र झाले, पोरगी लग्न एवढे जवाई, काय आता वय आहे काय निष्ठाच? हा
अरे सुशीला, वयाचं काय घेऊन बसली? वय काही मायने ठेवते काय? बरं मी तसा नाही विचार केलो हं. मी म्हटलो का बा पोचले होय का नाही पोचली, अंधार झाला का काय झाला बा, हा तू या फोन मध्ये बॅटरी खाय का नाही आहे चार्जिंग, म्हणून आपलं फोन करून पाहिलो बा तुझ्या काळजीनं. तू म्हणत होती राहीन तिथं, मग कशी काय आली, काऊन नाही राहिली?
आता शांताबाईची आई, शांताबाईची वहिनी त्या येऊन राहिल्या आणि त्याच्या रस्त्यावरच आपलं गाव पडते. मग मी राहून काय करू? सापडल्या ना इथवरी, गाडीतून उतरली तोपर्यंत बाय बाय केलं त्यानं, गेले त्या समोर गेले, मी इथं उतरली. राहूच काय मग आता? हाय सोबती तर येऊ काऊन नाही? इथूनच उद्या मी आपल्या ऑफिसला जाईन, काय रातभर राहू. चला हो, झालं माझं. कुठं कुठं चला वा? हा कुठं रे बापा धनंजय, कुठं? हा धनुष रे कुठं चालले म्हटलं? हा
आई आणतो इले घुमून फिरून जरासं, कंटाळा येऊन राहिला म्हणते आता, म्हणते तो गमत नाही म्हणते, तर आणतो जरासा घुमून फिरून आणतो जरासा.
हा कंटाळा येते, गमत नाही बाबा, घरामध्ये काम नाही काय कंटाळा येते? स्वतःचं घर होत नाही होय नाही काय गमत नाही, दुसऱ्याचं घर होय काय हे गमत नाही? फिरून फिरायलाच पाहिजे काय, फिरायलाच पाहिजे का म्हणतो? काय काय मी सांगितलं होतं? हा धनश्री, काल मी काय सांगितलं होतं तुले? काय आहे आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ना, आणि तू फिरायला जातो म्हणतो. आई तर मी ते आपलं वान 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 घेऊन येतो ना मी, वान घेऊन येते ना मी. हा वान घेऊन येतो. काल रातच्या नसतो तुझ्या समोर वान आणली हो मी, रातच्या नसतो तुला संध्याकाळच्या टाइम आले तुला दाखवली ना मी. हवाय धनश्री हे पाय मी वानासाठी हे आणली म्हटलं. हो म्हणले ना तू ना, आता म्हणतो वान आणतो. कोणता वान आणतो आता? कायचं वान आणतो? जे मले वान पाहिजे ते तर तू आणून नाही राहिली, आता कोणता वान आणायला जातो तू मी आणल्यावर? हा 4 वाजता हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आहे म्हणतो, आणि मी ठेल्यावर जाऊन नाही राहिली, मी हळदी कुंकूची कार्यक्रमाची तयारी करायला, आणि माई बाई साहेब सुनबाई म्हणते फिरायला जातो, कंटाळा येते म्हणते. झाले का बाई घरातले काम? तुला कंटाळा आला? झाले काय काम? हा झाले, आताचे झाले. आता हळदी कुंकवासाठी काय करायला लागते तर मग? ते तिळगुळच करायला लागते ना, तो तिळगुळ झाला ना, अजून दुसरं काय करावं लागते तर मग? झालं ना आता सर्व काम. येते ना मी 4 वाजेपर्यंत येते मी.
काय नाही करायला लागत हळदी कुंकूसाठी? रांगोळी घालायला लागते. हा ते पतंग आणून ठेवली मी, पतंग पुऱ्या घराला लावून दे, असे भोवताल भोवताल पतंग लावून दे, इथे या मयालीले झुमरं लावून दे. हा आणि मी काय करू म्हणतो, फक्त तिळगुळ केल्यानंच होते का हे आपलं हळदी कुंकूचा कार्यक्रम? दुसरं काहीच नाही करायला लागत का? एवढं सर आणून ठेवली मी, कायच्यासाठी आणून ठेवली मी? करते ना मी, तिकडून आल्यानंतर करते मी. मला थोडं काही आणायचं पण आहे म्हणून जाते मी, असं फिरायला नाही जात मी, मला आणायचं आहे थोडं काम आहे मला म्हणून जाते मी. येते ना मी 3 वाजेपर्यंत येते मी. काम आहे? काय काम आहे तुले? आजच काय काम आहे म्हणलं, उद्या करतो काय काम आहे तर, नाही तर मला सांग काय काम आहे तर. हो, मी विचार करतो जाऊ देवाचं का नाही जाऊ देवाचं तुले तर. आता मी तुम्हाला काय सांगू आई, आता काम आहे तर आहे, आता काय सांगू मी तुम्हाला? काय सांगू म्हणजे काम आहे तर आहे म्हणजे काय होई, काम आहे तर आहे. हा सांगा नाही लागत का मी तुझी सासू होय का सासरा होय का मी तुया? का तुला सांगू येत नाही? धनंजय तुया देखत काय सरम येते का इले? तू तर नवरा होय, आणि सासूच्या नवऱ्याच्या देखत काय सरम येते? हा सासरा राहिला भासरा राहिला तर गोष्ट अलग राहते. हा सांग काय काम आहे तर. आता कसं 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 सांगू?
सांगून दे धनश्री, आई म्हणते ना दे सांगून, पुढं पाहू काय होते तर.
पुढं पाहू काय होते तर बापा, काय सिरियस गोष्ट आहे काय, गंभीर आहे का काही?
नाही गंभीर नाही आहे, एकदम नॉर्मल गोष्ट आहे. आम्ही जातो ना येतो आई, तू किती क्लेश करून राहिली, जातो ना येतो ना बातच.
हा मी क्लेश करून राहिली, जातो ना येतो. हा आता टायमावर मी म्हणते हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, मी सामान सुमान आणून ठेवली आणि ते म्हणते मी बाहेर जातो. पहिले नाही समजलं मी काल एवढं सामान घेतले मी, तर मग काल नाही सांगितली हो धनश्री, फोन करून सांगते मला आई असं असं आहे, असं असं लागते मला. हा आणली नसते का मी? नवराच देते, सासू नाही देत का काही? आता ते गोष्ट तुम्हाला सांगू का आई, तसं नाही, ते मला डायपर आणायचं आहे बस. ते आपलं काय म्हणते त्याला, कोणतं वापरते मी यार, सॉफी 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 आणायचं आहे मला. हा काय आज तेव्हाच होतं काय तुले आता? हा नाही नाही आहे नाही, आणून ठेवते म्हटलं, समोर आहे तारीख म्हणून आणून ठेवते. मग वेळेवर इकडे तिकडे मग वेळेवर नसलं तर मग काय करायचं म्हणून आणून ठेवतो. असा तारीख नाही आज तर मी क्लीन आहे हो, काही नाही टेन्शन नाही. हा तर ठीक आहे, आजच राहू दे, आता नको जाऊ बाई, मै आयक आता नको जाऊ, ते तू कधी दे उद्या चालली जातो, नाही तर मी घेऊन येईन ना हो बाई. आजच आहे नाही ना आजच तारीख कायची आहे सांग? 30. हा तर मग टाइम आहे, आजची 23च आहे, टाइम आहे, टाइम आहे त्याले टाइम आहे. थांब आज नको जाऊ, घे ते पतंग गितंग काढ, ते लाव घराले आणि काय म्हणते आपलं ते झुमरं गिमरं लावून घे. धनंजय तू जाय जाय तू ये संध्याकाळी. हा ते नाही येत आता आज, मी घेऊन येईन उद्या. हा घेऊन येईन बाई, मी उद्या घेऊन येईन. काय ते पतंग पुतंग, जाय धनंजय जाय बरं निसट पटकन.
आई आता आली असती.
हा बस बस, काही आली असती ना माली नसती, उद्या घेऊन जातो तिने, नेवाच आहे तुला आता, उद्या घेऊन जातो घेऊन देतो, जा आता निसट. धनश्री तू काढ, लाव लावलं सुरू कर आपलं डेकोरेशन करणं घराले सुरू कर, मी बाहेर सांगून देतो. हा ठीक आहे, सांगून द्या मग तुम्ही, मी करते.
झाली का तयारी गौरी? चाल बरं पटकन पटकन नंबर लावू आणि नंबर लागला पाहिजे पटकन, तिकून पटकन यावं लागते मग. हो आई झाली तयारी, चला ना. ते फाईल गिल घेतली? फाईल घेऊन घे दवाखान्याची, नाही तर ते भुलून जाशील. आणि मागची काही दवाई बाकी आहे ते घेऊन घे, दाखवतो एवढी बाकी आहे म्हणा. हो हो थैली आणतो आणतो, ते राहिलंच होतं गडे.
घे गौरी, थैली नको नेऊ, तशीच जाय. हे फाईल राहिलेली दवा हे नको नेजो, तशीच जाजो.
आम्ही आणली का तुम्ही? द्या, मी तर विसरलीच होती बापा, द्या द्या द्या.
काय हात विसरलीच होती म्हणतो, घे. हर गोष्टीमध्ये विसरतो, सगळंच चांगलं लागते तुले लेकरावानी.
हा कायले जास्त बोलतो रे गोल्या, देऊन दे, तुला आली ना आठवण. बस गाडीचा एक चाक तर चांगला आहे, दुसरा चाक डगमग चालू दे, तू कर ना त्याला समोर ने ना तू चालू. हा एक चाक तर चांगला आहे का नाही गाडीचा, मग दे, जास्त नको बोलू, दे तिच्या हाती थैली घे चाल.
घे भुलक्कड. आई पाहिजो, आराध्याले पाहिजो, इले बी पाहिजो, हेच नाही तर भुलून जाईन. इनच नाही तर संग माझी सासूच नाही होय म्हणन तू म्हणन, कोण कुठची होय म्हणन. हा पाहिजो, ध्यान देतो बापा. हा आई.
<laughs> हवा गौरी भुलशीन काय मले, सासूले भुलशीन काय व? हा कोणतं बुलडोजर होय म्हणून मले चाल म्हणते, नाही अशी तर नाही म्हणशील बापा? नाही आई, एवढी कच्ची मेमरी थोडी आहे माई, का आपले माणसं बोलून जाईन मी? तेवढं थोडी थोडं थोड्या गोष्टी बोलतो मी, कामा कामामध्ये बोलून गेली. आता एवढी काही गजनी होय का मी? हो ना, काही बोलते या सासूले बोलन म्हणते. हा चल चल चल, आता टाइम नको करू, चल पटकन. तुम्ही काय येऊन राहिले आता? जातो ना आम्ही, आई ना मी जातो ना. काही एवढी नाही भुलत मी, एवढे नको बिया कमी तुमच्या आईले भुलून जाईन म्हणून. नाही भुलत ना मी, नाही भुलत आईले, आणि मी नाही स्वतःला नाही भुलत. नाहीच नाही, एवढे पागल नको समजा मला काहीतरी.
मॅट वानाचे मी का तुझ्या संग नाही येऊन राहिलो, मी तुझ्या संग नाही येऊन राहिलो, मी मा ट्रॅक्टरावर जातो. मी आता घरी बसून काय करू? आता तुम्ही जा तिकडे, मी ट्रॅक्टरावर चाललो. मी तुझ्या मागं येऊन राहिलो का मी? म्हणते मी एवढी पागल नाही यावं म्हणते मी अडवानाची.
जरासं आरामानं बोलत आहे ना बेटा गोल्या, एकदम सनसनच होत गरम ताव्यावर पाणी टाकल्यावानी.
आई काय आरामानं बोलू आई, पाय कशी बोलते तिथं माया तर दिमागच फिरते हिच्या बोलण्यानं. पाय बरं कशी बोलते, हिला समजते तरी काय?
शांता काऊन हो बापा, काय झालं हो? हा कोण काय बोलते न कसं कसं काय होय हो? हा चालले कुठं? अमाय ये ना ये इंदिरा, आम्ही आता दवाखान्यात चाललो ना, गौरीले नेतो न तपासणी करायची आहे ना आता महिन्याची. आजच चालली काय हो आता? तुला सांगितली होती ना मी माघरचं तू हळदी कुंकू आहे म्हणून, आता राहिलं का मग माघरचं हळदी कुंकू? आता मी कशी त्या घरी आली, तू नाही येशील का माघरी हळदी कुंकूले? मी तुला आमंत्रण देवाले आली, सांगायला आली ना, तू म्हणता ना सोनीला घेऊन दवाखान्यात चालली.
माहित आहे व, माहित आहे मले तुझ्या घरचं हळदी कुंकू आहे, तर इले दवाखान्यात नेतो ना बात तर येतो. म्हणून तर हे काय सकाळ वकायच निघाली, बात येतो 3 वाजेपर्यंत घरी. मग हळदी कुंकू काय आतापासूनच येऊन बसू का तुझ्या घरी हळदी कुंकू आले? हा तशी म्हणत असेल तर चाल, आतापासूनच येऊन बसतो, इले उद्या घेऊन जाईन दवाखान्यात. नाही नाही तशी नाही म्हणत मी, आतापासूनच येऊन बस म्हणून. आता ये जो मग 4 वाजता, 4 वाजता ये जो, घेऊन जा मग दवाखान्यात. काय म्हणते तर या मग तिले आणजो, गौरीले बी आणजो. हा हो ना, आणन ना तिले आणन, ते नाही येईन तर ये माई नाती नाही इले घेऊन येईन है ना. बरं चाल मग इले पटकन नेतो आता, तिथं नंबर बी लावा लागन ना. हो हो जाय जाय पटकन जाय, नंबर लावून दे पटकन. आता फोन नंबर घेऊन घे, आता दर महिन्याला जावं लागते ना आता, तर फोन नंबर घेऊन घे. जायचं असला तर त्याच रात्री फोन लावून नंबर लावून द्यायचा, मग जायचं. बरोबर नंबरावर जातो आपण मग. ते बंद झालं आता, ते सिस्टम बंद झाली व इंदिरा. ते पहिले घरूनच नंबर लावेत ना, आता नाही लावत घरून नंबर. मग तिथं कल्ला करतात लोक, ह्याचा आताच आला आणि याचा कसा नंबर लावला, तर म्हणून आता तिथं जाऊनच नंबर लावा लागते. म्हणून आपण लवकर चाललं जा, बसलं राहा. हो हो आक्रोश करणारे लोक लय आहे बापा. बरं जाय जाय पटकन जाय, मी आता जातो कमलाच्या घरी, तिला देतो सांगून. हो दे सांगून जा.
बरं असू दे डोली, एक विचारू का तुला? वाईट तर नाही वाटणार ना तुला? बघ, वाईट वाटेल तर मी नाही विचारत. हं?
नाही तसं नाही, विचारा तुम्ही, मला नाही वाईट वाटणार. विचारा तुम्ही, काय विचारायचं आहे तुम्हाला? तुमच्या मनात काय प्रश्न आहेत, काय काय क्वेश्चन आहेत, तुम्ही पूर्णपणे फस्ट फस्ट मला सांगू शकता. मला नाही वाईट वाटणार, मला तुमची कोणतीच गोष्ट वाईट वाटत नाही, एवढं नक्की.
काही नाही, म्हणजे एवढंच.
हेच खा की ब्लिचिंग खा येते? अजयजी तुम्हाला नाही माहित का ब्लिचिंग खा येते? आपण
तो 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 मुद्दा नाही, ते तर बोलता बोलता मला आली ब्लेचिंग. पण ते काय ते काय ते आपलं सोड, ते त्याचं काही आपल्याला घेणं देणं नाही. म्हटलं तुझा आपला देवावर कितपत विश्वास आहे? म्हटलं देवावर विश्वास आहे का हेच विचारायचं होतं. तू सोबत आणले ना म्हणून म्हणतो की तुझा देवावर किती विश्वास आहे?
देवावर ट्रस्ट तर माझा आहे, पण ट्रस्ट आहे, फक्त ट्रस्ट आहे आणि एकदम खूप अंधविश्वास नाही. अंधविश्वास नाही, विश्वास आहे पण अंधविश्वास नाही आहे, थोडा थोडा आहे. आपण पूजा करायची, अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा आणि आपण जे काही करू इच्छितो ते आपण देवाला सांगू शकतो. पण एवढंही खूपच अंधविश्वास नाही करत मी. विश्वास करते हे नक्की, पण अंधविश्वास नाही करत मी. आणि ही मूर्ती मी नाही घेतली. ही मूर्ती मला त्या मंजुळा काकून दिली. मंजुळा काकून मला जेवायला बोलावलं होतं, तर त्यांनी मला ही मूर्ती दिली. त्या म्हणाल्या की तुझ्या सासरी जाशील तेव्हा तू ही मूर्ती सोबत घेऊन जा आणि तुझ्या बेडरूम मध्ये ठेव. तर म्हणून मग मी ही मूर्ती आणली आणि आता माझ्या बेडरूम मध्ये इथे मी ठेवणार आहे. तशी मी नाही घेतली.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे कोणी दिलेली प्रेझेंट आहे तर, म्हणजे गिफ्ट. बरं ठीक आहे. मग मला वाटलं की तुझा काय खूपच विश्वास आहे का देवावर की तू सोबत घेऊन आली, असं असं वाटलं मला.
नाही नाही, तसं काही नाही. मला काही एवढा विश्वास तर हा आहे माझा, खूप विश्वास आहे माझा, पण अंधश्रद्धा नाही, अंधविश्वास नाही करत मी. मी कोणत्याही गोष्टीवर अंधविश्वास नाही करत.
हा, क्लिअर झालं बाप आहे. डोली बघ, माझ्या मनात जे प्रश्न येतात तुझ्याविषयी, तुझ्याबद्दल, मी खुलासपणे तुला विचारतो, तुला बोलतो, तुझ्याशी बोलतो. पण असेच प्रश्न जर तुझ्या मनात माझ्याबद्दल येत असतील तर कृपा करून तू बोल, तू मला विचार. हं? ठीक आहे.
ओके ओके, माझ्या मनात जर तसं क्वेश्चन आले तर मी तुम्हाला विचारेन. बरं कमला, आज आपल्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. हा, आणि मनीषा, कमलाच्या आई तुम्ही बी ये जा बरं, तिघे जणी ये जा. आणि कमला, आपल्या डोलीले बी घेऊन ये जो. शांताबाईच्या घरी काऊन नाही घेऊन आली होती? हा डोलीले शांताबाईनंच म्हटलं होतं का डोलीले नको आणजो म्हणे, तेले दोघाले बी मले जेवाले बोलावायचं आहे म्हणे आता म्हणे तेले सगळेले, तर तूच येजो म्हणे, तर म्हणून मी चालली. तशी सगळ्याले चाल म्हणे, सगळ्यालेच बोलावलं आम्हाला, तिले नको आणू म्हणे, तिले मी स्पेशल बोलावून म्हणे जेवाले म्हणे, अशा म्हणे बा शांताबाई. हा हो, तसं असं तिचं का बा मी डोलीले बोलावून. बरं ठीक आहे, नाही केली तर चालते. हा ये जा मनीषा, आणि का आपलं कमलाची आई तुम्ही बी ये जा हो कमला. बरं ठीक आहे. गेले का जवाई घेऊन? जवाईची आई गेले काय? हो, त्या दिवशीच गेले ते. मी नाही राहत म्हणे, हिची सासू बी म्हणे मी नाही राहत म्हणे, तिथं माबुड्याचा बाखा होते म्हणे, म्हणून बा गेले. आता येईन ना, आता रिसेप्शनला येईन म्हणे. हो काय बुड्याचा मोठा वाका होते बापा, तसंच राहते एकटं राहिलं तर. हा माणसाचाच वाका होते बापा, बाई कुठं गेली तर, माणूस कुठं गेला तर बाईचा वाकाच नाही बापा. हा नाही हो कमला, कमलाची आई हो, कोणत्याही परिस्थितीत बाईचा वाकाच नाही बापा, नाही माणसाचा निरा वाकाच वाका आहे, कमाई करन तरी त्याचा वाका आहे. <laughs> नाही कायचा वाका, कमाईच्या माणसाचा वाकाच नाही. बायको गेली तर हॉटेल आहे ना जिंदाबाद, हॉटेलातलं खातेत ना, कायचा वाका, काही वाके नाही. कमाई पाहिजे फक्त कमाई. हा दमडी भाऊ असले ना, दमडी भाऊ असले का नाही आपल्या खिशात तर कोणाचा वाकाच नाही. सग्गा भाऊ नाही पाहिजे, दमडी भाऊ पाहिजे, सग्गा भाऊ काही कामाचा नाही. हा <laughs> हो, ते गोष्ट बरोबरच आहे कमलाची आई तुमचं. पैसा असला का आता हॉटेल फॉटेल काय बाबा, काय ना काय, पैसाच पाहिजे फक्त, मग वाकाच नाही माणसाचा. हा तेही बरोबर आहे म्हणा, पैशा मागं सारच आहे, दुनिया पैशावरच आहे आजकाल. तर असा असा कलियुग येईन ना समोर चालून पैशासाठी उभे उभे लोक लोकांना मारतील बाबा. हा एक कलियुगचा अंत तर होणं आहेच. हा कमलाची आई, हे कलियुग जे आहे कलियुगचा अंत तर एक दिवस होईनच. हा ते 100 वर्षानं म्हणा का 1000 वर्षानं म्हणा, पण कलियुगचा अंत तर आहेच. तर एवढं मोठं स्वतःच सतीयुगाचा अंत झाला तर हे कलियुग काय राहणार आहे काय बाई इंदिरा? या कलियुगचा बी अंत आहेच, कधी ना कधी कलियुगाचा अंत आहेच. हो, सगळ्याच गोष्टीचा अंत आहे. हा ज्या प्रारंभ वा अंत है. हो कमलाची आई, चला आपल्या त्या मुद्दा नाही आपला. बरं ठीक आहे, येजा मग. हा येजा हळदी कुंकू आले. हा हो यो.
आजी बघा कशी वाटते सजावट, जमली की अजून काही बाकी आहे? ए जमली जमली जमली, एक नंबर, मस्त मस्त सजवली. हा जमली. आई बघा. हा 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 अशीच तर म्हणू मी. हा जमली जमली, मस्त मस्त, एक नंबर. हा ना ते लाइटिंग अजून असेल ना, ते मयाले मयाले त्या खंबा पुरा लावून दे ना. हा आई मग झुमर आणि पतंग पूर्ण दबून जाईल ना, म्हणून नाही लावली मी. नाही दबत, जिथे जिथे जागा आहे ना तिथे तिथे लाव, थोडंसं वरतच कर, नाही दबत लावून दे. बरं ठीक आहे, मी लावते. सांगितली का तू सगळ्याला सांगितली? हा हो माय, मी सगळ्याला सांगितली. हो चारचा टाइम सांगितली. आपलं धनश्री हे सजावट आणि बाकीचं तिकडे काय म्हणजे तिळगुळ घे लड्डू बांधले. हे बाय अर्धे लड्डू बांध, अर्धे तिळगुळ भुक्काच ठेव, एक एक लड्डू देऊ आणि तिळगुळ हातात देऊ चमच्यानं, म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा हो बांधले आई, मी बांधले लड्डू आणि तिळगुळ पण एका कटोऱ्यात काढून ठेवलं. हो सगळं तयारी सगळी झाली आहे, सगळं ठीक आहे. तुम्ही साडी चेंज नाही करत का, हेच घालून राहता का? काय होते, खराब आहे का? खराब आहे का ही साडी तर सांग. नाही खराब नाही, पण दुसरी घातली असती तर अजून उत्तम चांगलं. हा बरं बरं ठीक आहे, दुसरी घालतो. हा दुसरी घालतो बाबा. तू झाली का तयार? तू हेच साडी घालणार आहेस का? हो मी हेच साडी घालते. चांगली नाही का? छान आहे ना? हा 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 छान आहे छान आहे, चांगली आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या तोंडावर गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि पाठीमागं चुगल्या करा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा पाठीमागं काही बोला पण तोंडावर गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अहो इंदिरा, एक नाही उरलं या जगात, एक नाही उरलं म्हटलं बिना चुगलीचं. सारे लोक चुगल्या करते एकामेकाच्या, माणूस म्हणा का बाई म्हणा, चुगल्या करते, एक नाही उरलं. हा शान सांगतो मी करते. हा सगळे लोक आपल्या नातेवाईकाले पाठीमागं बोलते, बोलते नाही का? बोलते. हा तोंडावर जरी नाही बोलत असेल पण पाठीमागं बोलते, सारेच बोलते, कोणीच नाकारू शकत नाही. बोलायलाच पाहिजे, बोललंच पाहिजे. हो आपलं बोलून चालून आपलं मन हलकं केलंच पाहिजे. घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. करते करते गोष्ट खरी आहे, सगळे लोक आपल्या आपल्या नातेवाईकाले मागून बोलते, पण सुखा दुःखात धावते. बोला पण सुखा दुःखात धावा. सुखात बोलावलं तर सुखात बी जा, दुखात बोलावलं तर दुखात बी जा, पण जा खरी, भेट तरी करा. बोला तुम्ही पण भेट करा. मग काय तर करते नाही तर काय हो शांता, करते बाबा, जाऊ दे असू दे, राहू दे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता हे पहा इंदिरा, आता तुझ्या घरी तुया पहिला मान, तू घे पहिला आहे ना, उखाना उखाना घे. अहो तर घेतो ना बापा, पैतो काय उठून घे घे करून राहिली तर घेतो ना. बाय एकदा चांगल्या कानात तेल टाकून. मी माझ्या घरी तुम्हाला दिला हळदी कुंकाचा मान, मी माझ्या घरी तुम्हाला दिला हळदी कुंकाचा मान, माया नवरा वासुदेवराव मले देते चार चौघात मान.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी केला पसारा तर बाबूरावांनी तो आवरायचा. <laughs>
महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे ताडोबा. अंबालाल राव बाहेर आहेत मांजर आणि माझ्या समोर बनतात वाघोबा.
कोणी जुगार सट्टेबाज, कोणी खेळतो मटका. रामलाल राव अहो कमी खेळा, नाहीतर एक दिवस बसेल मोठा फटका. पाहुण्यांसाठी किती करा ते ठेवतात नाव. सीताराम रावांचे नाव घेते सर्वांना ऐकले असेल तर आपापल्या घरी जावा. <laughs> कोणी नाही ऐकलं पार्वतीचं उखाणं, कोणी ऐकलं नाही. हा, कोणी नको उठून जा, कोणी नाही ऐकलं, कोणी नाही जाणार. <laughs> उखाणं सांगते बाई, उठून जा म्हणते, कोणी नाही ऐकलं. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. कालिदास रावांना आवडतात गरम बटाटे वडे. समुद्र कितीही खवळला तरी किनाऱ्यावर आदळतात लाटा. धनंजयराव कितीही पिले तरी विसरत नाही घरच्या वाटा. काय बदनामी करतो का हो महापोराचे? पिते का धनंजय कधी पेला तो? हा, उखाणा आहे ना आई, रिअली थोडी ना आहे. हा बोला. कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल. हर्षवर्धन राव आहेत माझ्यासाठी पागल. <laughs> अरे बाबा रे, पागल आहे हो, सून बसली आहे बाजूला. डोले बेटा, तू सांग आता मस्त एक उखाणा. हा? बोलणे आहे ह्यांचे मधापेक्षा गोड, बोलणे आहे यांचे मधापेक्षा गोड. अजय राव खाडतात नेहमी मुलींची खोड. छान बनवतो नाक्यावरचा अन्न इडली डोसा. रामदास राव आहेत बिनकामी, आता त्यांना आयुष्यभर पोसा. आंब्यामध्ये लोकप्रिय आहे हापूस आंबा. हेमराज रावांचे नाव घेते सगळ्यांनी थांबा. पाय असं पाहिजे बाई, सगळ्यांनी थांबा. हे म्हणते काय, उठूनच जा म्हणते पार्वती, उठूनच जा म्हणते.